शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत तूर पिकाचे टॉप 5 वाण. पहिला वाण आहे तो म्हणजे BDN716. शेतकरी मित्रांनो, हा जो वाण आहे हा 165 ते 170 दिवसामध्ये तयार होणारा वाण आहे. मध्यम भारी जमिनीमध्ये हा वाण तुम्ही लागवड करू शकता. बागायतीसाठी हा योग्य वाण आहे. तसेच समोरचा वाण आहे तो म्हणजे गोदावरी म्हणजेच BDN 2013-41. शेतकरी मित्रांनो, हा सुद्धा 165 170 दिवसामध्ये तयार होणारा वाण आहे. याच्यानंतर जो वाण आहे तो म्हणजे BDN 708, हा सुद्धा 160 ते 165 दिवसामध्ये तयार होणारा वाण आहे. याच्यानंतर आहे तो म्हणजे BDN 711, हा सुद्धा 145 ते 150, म्हणजे हे जे दोन वाण आहेत हे लवकर येणारे वाण आहेत. हे आहे जे बदनापूर कृषी संशोधन केंद्र आहे येथील हे विकसित म्हणजेच मराठवाडा कृषी विद्यापीठामार्फत हे विकसित करण्यात आलेले वाण आहे. जर तुम्हाला खाजगी कंपनीचा वाण घ्यायचा असेल तर खाजगी कंपनीचा निर्मल सीड्स कंपनीचा दुर्गा वाण तो सुद्धा खास आहे. अंकुर सीड्स कंपनीचा चारू तो सुद्धा खूप चांगला आहे आणि कावेरी सीड्स कंपनीचा संपदा, हे तीन प्रायव्हेट कंपनीचे वाणसुद्धा खूप चांगले आहेत. तुमच्या अनुभवानुसार वरीलपैकी किंवा ह्या खाजगी कंपनीपैकी तुम्ही कुठल्याही एका वाणाची लागवड करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी आपल्या Bondre Agri Tech सोबत जोडून राहा. धन्यवाद.